शिवराय मित्रांनो, जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत एलिफंटा घारापुरी लेणीसाठी आणि लेणी करता. शौर्य आम्ही आता बदलापूरून आलो होतो, तर शौर्यसोबत आहे. हे बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून बाहेर निघालेलो आहे, ते बघू शकतो. मग हे बागे आणि ह्या शौर्यासोबत आता चाललो आहे आम्ही बस बसने गेट ऑफ इंडियाला जाणार, मग तिथून आपण याला जाणार आहे घारापुरी लेणीला. मित्रांनो, हे डबल डेकर वे बस बघा मुंबईची. आता आपण जाणार तर सोळा नंबर बसने, एकशे सोळा बसमध्ये बसलेलो आहेत आणि आता चाललो आहे आम्ही गेट ऑफ इंडियाला. गेट ऑफ इंडियावरून जाणार घारापुरी लेणीला. आताच आम्ही गेट ऑफ इंडियाला आलेलो आहेत. शौर्य पाटील चाललेले पुढे आणि इकडे ताज हॉटेल, हे नवी ताज हॉटेल. चला तर आता मग तिकीट काढणार आहोत. तर मित्रांनो, हे बोटीमध्ये आता बसणार आहोत. हे बघा, हे आमची बोट. शौर्य पाटील चाललेले आहे पुढे. आता आम्ही बसलेलो आहे बोटीमध्ये आणि आता चाललो आहे तिकडे एलिफंटासाठी. हे बघा, अशी बोट आपलं बसलेलं आहे. शौर्य पाटील कसं वाटतंय? वेगवेगळ्या बोटी आहे मित्रांनो. हे बघा इथे ते आपलं Taj hotel, Gate of India Taj hotel आहे. ते ऑफिस नेहमीच होते. हे अशा ह्या बोटी, हे हे प्रायव्हेट असे नाही. हा समोर दिसतो ते घारापुरीचे लेणीचा डोंगर आणि ते गाव, आणि इथे बोटी बोट थांबतात. ते एक आलो आहे आपण इथे. हे बघ, त्या बोट ते सेतू. चला आता आपण तिकडे ट्रेनमध्ये बसलेलो आहे. अठरा रुपये तिकीट आहे. आता आपण जाणार आहोत घारापुरीला. शौर्य पाटील बसले पुढे. शौर्य शौर्य बसलेलं आहे. बाय शौर्य, चला. काय जाऊ शंभर आहे. शौर्य चालू झालेलं आहे. आता चाललो आपण घारापुरी लेणीला. शौर्य पाटील काय मित्रांनो आता आपण इथे आलो, उतरलो ट्रेनमधून खाली आणि आता चाललो इकडे. असे वरती इथे दुकान आहे आणि आपल्या इथे परत एक तिकीट घ्यायला लागणार आहे. ग्रामपंचायत घारापुरी आपले सर स्वागत करत आहे. त्याचे बोर्ड आहे. तिकडून तिकीट काढल्यानंतर आता आपण समोर जाणार आहोत. शौर्याला भूक लागलेली, बघू जेवण वगैरे काही करायचं आहे का. काय बरोबर आहे. बघा डाळ राईस मागवलेली आहे आणि शौर्याची मॅगी येते आणि आम्ही डाळ राईस खाणार आहोत. चला तर आता डाळ राईस चला सुरू करा. शौर्य मॅगी आलेली आहे, शौर्य मॅगी खातोय बाबा. आमचा भात डाळ राईस. म्हणून ते हे ज्याला चालतात ना त्याला हे डोली आहे आणि इकडून आपण आता वरती जाणार आहोत. हे असा रस्ता आहे, दगडी मार्ग. चला शौर्य चाललाय पुढे. तिथे असं वरती आल्यानंतर वेगवेगळे असे दुकान आहे मित्रांनो. या दुकानातून आपण आपलं काही साहित्य वगैरे घेऊ शकतो. बॅग्स आहे, टॉईज आहे, असं खेळणी आहे. चला शौर्य पाटील, उशीर होते आपल्याला. हे अशा गाडी, पूर्ण गाडी आपल्याकडे पण आहे शौर्य. अशा गरमी होते इथे, हे वरती असल्यामुळे दुकान असल्यामुळे. चला शौर्य, चल शौर्य, चल ना शौर्य. <laughs> आता इथे ह्या पायऱ्या चढून आल्यानंतर इथे आपल्याला एक बोर्ड दिसतो, एलिफंटा गुफा. इथून आता आपल्याला वरती जायचं. चला इथे वरती गेल्यानंतर आपल्याला इकडे परत तिकीट वगैरे काढायचं वाटतं. तिकडे परत तिकडे परत तिकीट काढायचं शौर्य. चल तिकीट काढल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथे हे एक हे बोर्ड दिसलं आहे, नकाशा कशा पद्धतीने काय काय आहे ते. आणि इथून आपण आता जाणार आहोत तिकडे, ती लेणी बघा समोर. इकडे पण आपल्याला दाखवलेलं आहेत लेण्या वगैरे. तर आपण इथे बघू काय माहिती आहे. शौर्य पाटील चला. हे बघ इकडे एक ते दगडी खांब दिसतो बघा, तिकडे एक खांब आहे, त्या साईडला तिकडे खांब आहे. असे दगडी आहे बघा, या दगडामध्येच ही लेणी कोरलेली आहेत. वरती बघा, बघू शकता तुम्ही मित्रांनो, वरती बस झाड पण आहे इकडे. आणि ही लेणी हे बघा, एक खांबा, एक दोन. आतमध्ये आपण जाणार आहोत. हे कृपया शांतता राखा असे दिलेले आहे. मस्त हे नक्षीकाम आहे.
मित्रांनो, ही नटराजांची शिव मूर्ती आहे. मित्रांनो, हे बघा, वेगवेगळ्या त्यांच्या मूर्त्या दाखवलेल्या इथे. हे नृत्य नृत्य विद्येचे देवता म्हणून शिवाचे नटराज शिल्पशक्ती आणि लय यांचा सुरेख संगम वर दर्शवणार आहेत. लालित्यपूर्ण तालबद्ध असे अष्टभुज नटराज शिल्प आहेत. शिवाचा पुढचा हात हा गज हस्त मुद्रेत असून हत्तीच्या सोंडाबरोबर पुढे आलेला आहेत आणि हत्याची तीन बोटे सरळ आहेत. हे स्वर्गीय नृत्य पाहण्यास अनेक देवी आकृत्या, विद्याधर, गंधर्व, ऋषी, ब्रह्मा, देव विष्णू त्यांच्या हे वाहनावर आरूढ होऊन आलेले दर्शवण्यात आलेले आहेत. शिवपत्नी पार्वती आणि पुत्र गणेश एका बाजूस मंत्रमुग्ध होऊन पाहत आहेत. उजव्या बाजूस खाली एक संगीतकार ढोल वाजवताना दिसतोय. शिवाने सुसज्जित जटामुकुट, रत्नजडित एकावल्ली कंठा, कर्णभूषणे आणि सलकडी धारण केलेले आहेत. आठ हातापैकी डावीकडील एक हात सोडून अन्य हात खंडित आहे. उजव्या हातात स्तंभव संभवता परशु असावा. मूर्ती कमरेखाली खंडित झाली आहे, तुटलेली आहे ते मूर्ती. अशा पद्धतीने हे मूर्ती आहे. वरती हे बघा, असा नक्षीकाम आहे मस्त. हम्म. ही महायोगी महायोगी शिव आहे इथे. या खंडित शिल्पपटामध्ये शिव पद्मासन मुद्रेत कमळाकर शांत ध्यान मग रूपात बसलेले दर्शवले आहेत. कमळाचे देठ दोन नागांनी तोलून धरलेले आहेत. शिवमूर्ती जटामुकुट धारण करून असून केस खांद्यावर रुळलेले आहेत. पाठीमागे आकाशात उडणारे विद्याधर, अप्सरा आदी स्वर्गीय आकृती आणि ब्रह्मा, इंद्र आणि विष्णू हे देव त्यांच्या अंश हत्ती आणि गरुड या वाहनावर आरूढ दाखवलेले आहेत. अशाच प्रकारचे शिल्प वेरूळ गुफा एकोणतीसमध्ये आपण त्यातील लोकशिल्प प्रतिमा ध्यानमुद्रा दर्शवलेले आहेत. अशाच आपले वेरूळा पण आहे अशी लेणे. चला, ते आपण बघू शकता ते वरती खांब, अशा ह्या मूर्त्या तुटलेल्या आहेत. आणि आपण आता ती मुख्य मूर्ती बघवणार बघायला चाललेलो आहेत. हे वरती अशा शौर्य पुढे चल ना मग. हा, शौर्यवाडीला बघताय. असे ह्या साईडला किती खांब आहे बघाय. ही जी मुख्य मूर्ती आहे जीच महाराष्ट्र शासनाने याला हे केलेलं आहेत ना, ही त्रिमूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. घारापुरी घारापुरीच्या लेण्यातील सामान्यतः त्रिमूर्ती म्हणून ओळखली जाणारी ही शिल्पकला आणि शिल्पशास्त्राची अद्वितीय अशी कलाकृती आहेत. शिवाच्या पंचमुखी लिंग स्वरूपाचे येथे चित्रण केलेले आहेत. गुफेच्या दक्षिणेकडील भिंतीत मध्यवर्ती भागात कोरलेले हे शिल्प यातील सर्वात महत्त्वपूर्ण शिल्प आहेत. समोर दिसणारी ही तिन्ही मुख्य मागील बाजूची एक आणि पारलौकिक अशी एक अदृश्य मुख यात अभिप्रेत आहेत. या मुखात तत्पुरुष महादेव, अघो अधो अघोर भैरव, वामदेव, उमा वक्र आणि सदोजात ही आहेत. या शिल्पेत उजवीकडे जटाधारी सर्प आणि कपाल धारण केलेली शिवाचे उग्र भयंकर असे अघोर भैरव रूप दर्शवलेले आहेत. क्रोधाने ताणलेल्या भुवया, सुळे असलेले हे रूप उग्र संहारक दर्शवलेले आहेत. या उलट डावीकडे कोरलेले आभूषण आणि अलंकृत शिवाचे सौम्य सुंदर श्रेण व वामदेव हे रूप आहेत. मध्यभागी शिरोभूषणयुक्त तत्पुरुष रूप कोरलेले आहेत, जे पूर्ण ज्ञान रूप दर्शवते. श्रीतत्व आणि पुरुषत्व यांचे मिलन आणि स्त्रीत्वाचे प्रतीक आहेत. मुखावर ध्यान ध्यानमग्न शांत गंभीर भाव, मिटले मिटलेले नेत्र आणि ओठ बंद आहेत. एका हातात सर्प तर दुसऱ्या हातात बीज पुरुष दर्शवलेले आहेत, जे सर्जनशीलतेचे प्रतीक आहेत. ते बघा, बघू शकता मित्रांनो तुम्ही. असे हे पद्धतीने ही तिथे आरसा दाखवला आहे मित्रांनो. ही अर्धनारीश्वर शिल्प आहे शौर्य. हे भगवान शिवाच्या अर्धनारीश्वर रूपातील अनेक आख्यायिका पुराणामध्ये सापडतात. शिवपुराणातील कथेनुसार एकदा ब्रह्मदेवाने स्त्री पुरुष तत्वांना पुनर्निर्माण करण्यास सांगितले, परंतु त्यांना ते जमले नाही. त्यांनी भगवान शिवाकडे मदत मागितली, तेव्हा स्त्री तत्वाशिवाय पुनर्निर्मिती शक्य नसल्याने शिवाने अर्धनारी रूप धारण केले. अर्धनारीश्वराच्या दुसऱ्या एका कथेत भृंगी हा शिवभक्त भगवान शिव सोडून इतर कोणत्याच देवतेला अगदी अगदी पार्वती देवीलाही नमन करण्यास तयार नव्हता. तेव्हा शिवाने आपल्या अर्धांगिनीसोबत एकतत्व दाखवत ते रूप धारण केले. या खंडित शिल्पामध्ये उजव्या अर्ध भागात शिव आणि डाव्या अर्ध भागात पार्वती आणि खालील बाजूस नंदी दर्शवलेले आहेत. स्त्री आणि पुरुष केशरचना, शरीर सौष्ठव, आभूषण यांचे द्वै द्वैत स्पष्टपणे दर्शवले आहेत. शिव पार्वतीच्या सहाय्यक पाहता हे वेगळे पण स्पष्ट दिसते. देवी पार्वती श्रीसुलभ त्रिभंग मुद्रेत सौष्ठवपूर्ण शरीर अशी, तर शिवरूप हे पुरुषी आहेत. पार्वतीच्या वरील हातात आरसा आहे, तर शिवाच्या हातात नाग आहेत. शिवाचे अद्वितीय रूप ब्रह्म, विष्णू, इंद्र, वरुण व कार्तिकेय, गणेश अशा देवता तसेच शिवगण, पार्वतीचे सहाय्यक ऋषी मुनी, भक्त आणि स्वर्गातील अप्सरा, गंधर्व पाहताना दाखवले आहेत. यावरती अप्सरा वगैरे दाखवलेले आहेत आणि त्या त्यांच्या हातात तो आरसा दाखवला आहे. तो तो आरसा आहे. अर्धनारी नटेश्वराचं हे शिवाचं रूप आहे मित्रांनो. हे बघू शकता तिथे आता खाली हे तुटलेले आहेत. हे ते गणपती आणि कार्तिकेय होते. चला इकडे या मित्र, शौर्य इकडे. आणि हे शिवाचं हे पूर्ण ते रूप आहे, तीन त्रिमूर्ती. एक मिनिट या इकडे शौर्य, इकडे एक मिनिट हा, इकडे शौर्य. हे गंगाधर मूर्ती आहे मित्रांनो. शिवा या शिल्पपटामध्ये गंगा अवतरणाच्या देवी घटनेतील भगवान शिवाची भूमिका दाखवलेली आहे. गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण्याची कथा पुराणामध्ये आलेली आहे. या कथेनुसार सगर राजाचा नातू भगीरथ यांनी गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि त्याच्यावर तपाने प्रसन्न होऊन गंगा पृथ्वीवर येण्यास तयार झाली. परंतु तो ओघवता विशाल प्रवाह धारण करण्यास पृथ्वीवर तसाच शक्तिशाली कोणीच सहाय्य करणार नव्हते, लागणार होते. त्यामुळे भगीरथाच्या भक्तिभावाने भगवान शिवानी गंगेचा प्रवाह आपल्या जटामध्ये धारण केलेला आणि सगर राजाच्या पुत्रांना जीवदान दिले. या शिल्पात गंगा भगवान शिवाच्या मुकुटावर तीन मुख असं दर्शवलेले आहेत. ही तीन मुखे गंगेचे मंदाकिनी, भगीरथी, भागीरथी आणि भोगवती अशा तिन्ही लोकातील रूपाचे प्रतीक आहेत. या शिल्पाचे मध्यभागी शिव पार्वती उभे दिसतात आणि गंगेच्या अवतरणामुळे काहीशी पृष्ठदेवी पार्वती भगवान शिवपासून तोंड फिरून घेताना दर्शवले आहेत. तर भगवान शिव खांद्यावर हात ठेवून देवीला आश्वासित करताना दिसत आहेत. भगवान शिवाच्या उजव्या बाजूस खाली वाहन भगीरथी प्रतिमा दिसते आहेत. हे बघ मित्रांनो, इथे इकडे अशी ही पार्वती माता आहे आणि त्यांच्या त्या तिकडे ती गंगा येते. अशा पद्धतीने आपण इथे बघू शकतो. मित्रांनो, आपण ही मूर्ती बघित बघितल्यानंतर आता आपण इकडे जाणार आहोत. हे बघ, चला चला शौर्य. वरती ही खांबाची रचना बघा ना किती. या साईडला पण एक मूर्ती आहे, चला तिकडे जाणार आहोत आपण. हे भरपूर भग्नावस्था झालेल्या आहे, तुटलेल्या आहे. शिवपार्वतीची ती मूर्ती दाखवलेली आहे, शिवपार्वती. हे मुख्य मंडपाच्या आग्नेय दिशेस कोरलेल्या या शिल्पपटात शिवपार्वती एक उंच जागेवर गुफेत बसलेली दाखवलेली आहेत. पटाच्या खालील बाजूस कोरलेली आकृती जी झालेली दिसते. चतुर्भुज शिव पाय दुमडून बसलेले आहेत असून डावीकडे किंचित झुकलेले आहेत. प्रतिमे चारही हात आणि मुख खंडित असून डोक्या मागे सुंदर परवळ परवळ दिसत आहे. पार्वती एक पायावर दुमडून बसलेली असून डावा हात खाली सोडलेला आहे. पार्वतीचे सुंदर केस, अनेक रत्न आभूषणे आणि अलंकृत आहेत. शिवपार्वतीच्या मध्ये एक महिला सेवक लहान बालकाला घेऊन उभे आहेत. संभवतः तो कार्तिकेय आहे, तर डावीकडे उभ्या सेविकेकडे बाळ गणेश आहेत. या शिल्प शिल्पात पार्वती मान भावीपाने काहीसा लटक्या रागात दर्शवलेला आहे. तिने मुख थोडे फिरून घेतलेले दिसते. देवतांच्या मागील बाजूस अन्य उपदेव उघड उडते विद्याधर ऋषी अशा प्रतिमा आहेत. खालच्या भागात नंदी शिवगणाच्या मूर्तीचे पुसट रूप रेखा बघतायत. हे असं आता आहे, ते तुटलेलं आहे, ते दिसत नाही बरोबर. आणि हे वरती बघा, हे महादेव आहे पार्व आणि हे पार्वती माता आहे. आणि त्यांच्या हातात एक छोटंसं ते तुटलेली मूर्ती आहे, बाळ आहे त्यांच्या हातात. इकडे पण अशा भरपूर आणि वरती ते गंगाधर वगैरे ते देवघर. चला या साईडला आपण जाऊ तिकडे. इकडे आपण हे रावणा अनुग्रह शिल्प आहे रावणाचं, हे बघू शकता तुम्ही. ह्या हे घारापुरीतील एक विशाल शिल्प आहे, ज्यात राक्षस राजा रावणाच्या गर्व हरणाची पुराणातील कथा चित्रित केली आहे. परमशिवभक्त असलेला राक्षसा राजा रावण एकदा अल आपल्या पुष्पक विमानात बसून हिमालयावरून जात असताना कैलास पर्वतावर शिवपार्वती निवास करत असल्याने कार्तिकाने रावणास रोखले. गर्वाने क्रोधित झालेल्या रावणाने संपूर्ण कैलासात गदागदा हलवण्याचा प्रयत्न केला. तो प्रसंग या शिल्पात दर्शवलेला आहे. शिवपार्वती पर्व पर्वतावर क्रीडा करताना दर्शवलेले आहेत, तर रावण पर्वत हलवताना दिसत आहेत. शिव त्रिनेत्र, अष्टभुज आणि एक पाय दुमडून रारामात बसलेले दर्शवलेले आहेत. आणि डाव्या बाजूस पार्वती प्रतिमा प्रतिमा आता झीज झाल्याने नष्ट झालेले आहेत. शिवाचे त्रिनेत्र रूप हे ब्रह्मांडाच्या सर्वोच्च ज्ञानाचे प्रतीक आहेत. मुख्य प्रतिमेच्या मागील भागात अनेक उपदेवता, भक्तगण, विद्याधर, शिवकुटुंब दर्शवले आहेत. गणेश आणि शिवभक्त भृंगी हे डाव्या बाजूस, तर गरुडावर आरूढ विष्णू उजवीकडे आहेत. शिवाने जटामुकुट, एकावली, बाजूबंद, यज्ञोपवीत आणि आजो वस्त्र धारण केलेले आहेत. हा इथे खाली रावण आहे, ते वरती शिव आहे, ते आता सगळं तुटलेले आहेत मूर्ती. मित्रांनो, या साईडला आपण जाऊ, इकडे बघू शकतो, तिकडे एक लेणी आहे.
इथे एक कल्याण सुंदर सुंदर मूर्ती म्हणून आहे. इथे जे शिवपार्वती शिवाचे चित्रण करणारे एक शिल्पपट येथे एक उत्कृष्ट कलाकृती आहे. त्यात वधूपिता राजा हिमवान आपल्या कन्याला भगवान शिवासमोर आणण्याताना दिसत आहेत, तर तरुण रूपसंपन्न शिवपार्वतीचे पाणी ग्रहण करताना दाखवले आहेत. विवाहपश्चात पार्वती शिवाच्या डाव्या बाजूला दर्शवलेली दिसते. मेखाला अर्धमुकुट, कुंडल, हार अशा अनेक आभूषणाने सज सजलेली अशी वधू पार्वती श्रुश्लोक सज्जने अधोमुख त्रिभंग मुद्रेत उभे आहेत. विवाहाचे पौरोहित्य करताना ब्रह्मा तर पाठी विष्णू उभे आहेत. पार्वतीच्या पाठीस तिचे आप्तजन आणि बाजूला तिच्या बंधू पुराणातील मैनक हा हातात पवित्र कुंभ घेऊन उभा आहे. अनेक देव देवता आणि विद्याधर विवाहित दाम्पत्याला आकाशातून शुभ आशीर्वाद देताना दर्शवले आहेत. अनेक आभूषणे आणि जटामुख मुकुट धारण केलेले भगवान शिव उदरबंधनाने बांधलेले अधो वस्त्र परिधान करून त्रिभंग मुद्रेत उभे आहेत. या शिल्पात हे दैवी वधूवर प्रफुल्लित आणि शांतचित्त मुद्रेत दर्शवले आहेत. अलौकिक कोमलतेची अभिव्यक्ती दर्शन हे पाषाणातील अनोखी कलाकृती आहे. हे शिवपार्वती त्यांचा विवाह विवाहाच्या टायमाचे हे मूर्ती आहे मित्रांनो. अशीच एक मूर्ती वेरूळला पण आहे. आणि खाली हे ब्रह्मदेव त्यांच्या लग्नाचं प्रयत्न करतायत आणि बाकी त्यांचे आप्तगण नातेवाईक वगैरे इथे आलेले आहेत लग्नासाठी. काही तुटलेले आहे खाली मूर्ती. इकडे एक शिल्प आहे, हे अंधकासुर वध आहे. म्हणजे या खंडी खंडित शिल्पपटातील अंधकासुर राक्षसाचा भगवान शिवाकडून वध केल्याची कथा चित्रित केलेली आहे. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीच्या सौंदर्यावर भाळून अंधकासुराने पार्वतीला पळून नेण्याचा प्रयत्न केला असता शंकराने राक्षसावर हल्ला केला, परंतु ब्रह्मदेवाकडून अंधकासुराला वरदान मिळाले होते आणि त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवा राक्षस जन्म घेत होता. म्हणून भगवान शिवाने अंधकासुराचा रक्त जमा करण्यासाठी चामुंडा देवीची निर्मिती केली. भगवान शिव अंधकासुराचा वध करणारा इतक्यात अंधकाने दया दयायाचना करून शिवस्तुती करण्यास सुरुवात केली. अनेक तपश्चर्या करून त्याने शिवगणाचे प्रमुखपद मिळवले. शिवाला अंधकासुराचा मित्र गजासूर यांचा वध करून त्याचे कातडे मागील मागील हातात धरून दर्शवले आहेत. या शिल्पात मध्यभागी भगवान शिव अघोर मुद्रेत उग्र चेहरा, सुळे वक्र भुवया, कपाळावर तिसरा डोळा असलेले दर्शवले आहेत. अनेक हातामध्ये विविध आयुधे आणि कवटी धारण धरलेले हे शिवाचे उग्र रूप उल्लेखनीय आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे दाखवलेले आहेत. आता हे तुटलेले आहेत, पण असे आता हे सगळे तिकडचे हात तुटलेले आहेत. तिकडे ही तलवार वगैरे दाखवलेली आहेत आणि खाली पण तुटलेले आहेत मित्रांनो. पण हे अंधकासुराच्या वधाच्या टायमाचं इथे चित्रण केलेलं आहे. आपण तिकडून आत आल्यानंतर ते आपण त्या मूर्ती वगैरे बघितल्यानंतर आपण आता एक शिव शिवाची एक लिंग बघायचं बाकी आहे आपल्याला. नंतर पण आपण तोपर्यंत इकडे येऊ. इकडे एक पाण्याची टाकी वगैरे दाखवलेले आहेत. हे वरती असं आहे. चला आपण ह्या लेणीत जाऊ. या इकडे. हे बघा असे आहे. इकडे हे शिवमंदिर आहे, पश्चिम भाग. शिवमंदिर पश्चिम भागमध्ये आपण बघणार आहोत. आतमध्ये हे शिवमंदिर आहे. इथे आतमध्ये पण पाण्याचे टाके वगैरे काहीतरी होते. हा, पाण्याचे टाके, पाणी पूर्ण आहे. हा, पूर्ण ह्या ह्याच्यात पाणी आणि इथे शिव आहे, शिवाची शिवलिंग वगैरे आहे. हे म्हणजे लेणी क्रमांक एकच्या पश्चिमेकडील भागात कोरलेल्या शिवमूर्तीच्या संरचना चौरस गर्भगृह, स्तंभयुक्त व्हरांडा आणि गढीव पायऱ्या असे दिसत आहे. मुख्य गर्भगृहात शिवलिंग प्रस्थापित आहेत. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस द्वारपाल आणि शिवगण प्रतिमा कोरलेल्या आहेत. दक्षिणेकडे खंडित अवस्थेत षडभुज नटराज मूर्ती कोरलेली असून तिच्या पार्श्वभागात अनेक देवदेवता, गंधर्व, अप्सरा, ब्रह्मा, विष्णू, इंद्र, यम, हे पार्वती असे देवता दिसतात. व्हरांड्याच्या दोन्ही बाजूस कोरलेले शिल्पपट सध्या पूर्ण नष्ट झालेले दिसतात. उत्तरेकडे भिंतीवर कोरलेली शिल शिव प्रतिमा द्विभुज असून क-, कमलासनावर बसलेले आढळते. कमलाचे देठ नागाने तोडून धरलेले आहेत. डाव्या हातात मांडीवर आणि उजव्या हातात थोडा वर उचलेला दिसतो. दक्षिणेकडील दगडी पाषाणात कोरलेले आहेत. जलकुंडातील पाणी आज सुद्धा वापरतात हे जलकुंडात. आणि ते बघा ह्या नागाच्या याच्यावर हे तरलेलं आहे आणि हे कमळ पुष्प आहे मित्रांनो. या कमळ पुष्पावर शिव आहे वरती. चला आपण आता आतमध्ये शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. हे बघा अशा ह्या मूर्ती आहेत ते द्वारपालाच्या, पण ते खंडित झालेल्या आहेत. इकडे एक द्वारपालाची मूर्ती ते खंडित झालेली आहे. इथे शिवलिंग आहे, हर हर महादेव. हे बघा हे शिवलिंग आहे, हर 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 महादेव शिवशंभो. हे बघ सगळं शिवलिंग आहे. आता इथे सगळं खराब झालेलं आहे. हम्म. मध्ये ह्या आतमध्ये एक शिव शिवलिंग आहे मोठं. आपण हे बघा आणि ते साईडला सगळे द्वारपाल वगैरे दाखवण्यात आहे. आपण चला ह्या साईडला जाऊ, इकडून जाऊन दाखवू. त्याला चारी बाजूने दरवाजा आहे. या मूर्त्या खंडित झालेल्या आहेत, खाली तुटलेल्या आहेत. हे बघा हे इकडून पण आहे. हे बघ याचे सगळे तुटलेले आहे मूर्ती. इकडे पण तसेच आहे. किती भारी नक्षीकाम आहे मित्रांनो, खूप छान. आज बघा ना खाली पायापासून ते पूर्ण हे रचना ते दाखवली, हे सुंदर. हे शिवलिंग आहे आतमध्ये मोठं. आणि हे बघा शिवलिंग आहे मित्रांनो. हम्म, मित्रांनो हे शिव मंदिर आहे पूर्व भाग. त्रिमूर्ती लेणीच्या पूर्वेकडील पूर्वभूमिक शिवमंदिर कोरलेले आहेत. गर्भगृह, अंतराळ, स्तंभाधारित मंडपाने त्यात प्रवेश करण्यासाठी चंद्रशिलायुक्त कोरीव पायऱ्या अशा लेणीची संरचना दिसते. आत शिरताच गर्भगृहाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस अलंकृत स्तंभ शाखा आणि शौर्य द्वारपालाच्या प्रतिमा दिसतात. शैल्य मंदिराचे अधिष्ठान उंच असून तेथे पोहोचण्यासाठी कोरीव पायऱ्या असून त्याच्या दोन्ही बाजूस सिंह प्रतिमा आहेत. गर्भगृहात पूजेची शिवलिंग मुख्य देवता आहेत. शैली वैशिष्ट्याचा आधारे हे लेणी क्रमांक एकच्या समकालीन असून इसवी सन सहाव्या शतकात निर्माण केलेले असावे. मंडपाच्या पश्चिमेकडील बाजूस अष्टमातृकाचे शिल्प त्यांच्या वाहनासह कोरलेले आढळते. त्यात गणेश आणि कार्तिकेय मूर्ती अनुक्रमे उजव्या आणि डाव्या बाजूस कोरलेले आहेत. हे शिल्प खंडित झालेले आहे. त्या शेवटचे मातृका शिल्प हे त्यावरील ध्वज प्रतिमेमुळे उल्लेखनीय ठरते. अष्टमातृकाच्या निर्मिती अंधकासुरवधाच्या प्रसंगी या असुराच्या शरीरातून सांडणारे रक्त जमिनीवर सांडून नवीन राक्षस जन्माला येऊ नये म्हणून रक्त जमा करण्यात झालेली करण्यात झालेली होती, अशा पुराण कथेत उल्लेख आहे. हे बघा इथे अशा ह्या शिवलिंग आहे. चला आपण आतमध्ये दर्शन घेऊ. हर हर महादेव. हे शिवलिंग आहे, शिवलिंग आहे मित्रांनो. हे तिथलं तुटलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे अशी हे ते मूर्ती आहे. हे नंतर इकडे पण असं एक छोटंसं एक आहे. इथे पण भरपूर मूर्त्या कोरलेल्या आहेत, पण ह्या तुटलेल्या आहे. हे गणपतीची मूर्ती आहे. शौर्य ही गणपतीची मूर्ती आहे खाली. हे बघ गणपती. आणि हे इकडे एक देवदेवता आहे, पण आता त्या सगळ्यात तुटलेल्या आहेत. इकडे एक कार्तिकी स्वामी वगैरे अशी मूर्ती दाखवलेली आहे. हां, इथे पण गणपती दाखवलेले आहे. आपण ह्या लेण्या बघितल्यानंतर आता आपण जाणार आहोत इकडे पुढे. बघू शकतो इकडे काय आहे तर. चला, अशा पद्धतीने आपण ह्या लेण्या बघितलेल्या आहेत. मुख्य लेण्या होत्या त्या आपण बघितलेल्या आहेत. चला ह्या साईडला हे वरती बघा डोंगर, या डोंगरामध्ये ह्या कोरलेल्या लेण्या आहेत. या घारापुरीचा डोंगर. हे लेणी बघू शकता तुम्ही इकडे. हे लेणी इथे काहीच अवशेष नाही, तर इथं सगळं तुटलेले आहे. याच्यामध्ये आता काही वास्तू वगैरे काही दिसत नाही. हे पूर्ण ढिसूळ झालेले. इथल्या सगळ्या मूर्त्या गिरत्या काय भग्न अवस्थेत, काही इथे काही रूम नाही, फक्त रूम दिसते, हे काहीच दिसत नाही. इथले पण तुटलेले सगळे. विश्रामगृह वगैरे असेल हे. हे काहीच नाही, शहरबडीत काही दिसत नाही ना ते. चल, इकडे पण एक लेणी आहे.
ही लेणी क्रमांक तीन आहे. पूर्वभिमुख असलेल्या या लेणीच्या एक रांगेत तीन कक्ष कोरलेले असून त्यात मुख्य मध्यवर्ग गर्भ मध्यवर्ती गर्भगृह आहेत. आयतकरी व्हरांड्यात सहा विशाल स्तंभ आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण केलेले आहेत. हे असं बघू शकता मित्रांनो, हे गर्भगृह आहे, हे असे गर्भगृह आहे. हे तिकडून ते पलीकडेच्या रूममध्ये दिसतंय. मित्रांनो, हे लेणी क्रमांक चार आहेत. पूर्वभिमुख अशा या लेणीची रचना समोरील बाजूस चार कक्ष, डावीकडे एक कक्ष आणि त्यासमोरील सामूहिक व्हरांडा दिसत आहे असे दिसते. लेण्यासमोरील छत्र पडून गेलेले आहेत. मुख्य गर्भाच्या त्रिशाखा द्वाराच्या दोन्ही बाजूस शेवय द्वारपाल आपल्या गणासह दर्शवले आहेत. गर्भगृहात शिवलिंग प्रस्तावित आहे. द्वाराच्या दोन्ही बाजूस कोरलेली मूर्ती खंडित असून त्याच्या शैलीमध्ये गुप्त कलेचा पर्व दिसत आहे. लेणी क्रमांक चार कडून आपण खाली जा चाललो आहे. इकडे असा रस्ता आहे खाली जाण्यासाठी. चल शौर्य पुढे चला. इकडे एक शेवटची लेणी हे सगळे पडलेले दिसते वाटतं इकडे.
पळू शकते म्हणते.
हे बंद केलेलं आहे तिकडे असं. हे आलं बघ इकडे. आज आपण घारापुरी लेणीला भेट दिली. घारापुरी लेणी आपण पूर्ण बघितलेली, मस्त वाटलं, फार छान आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. जय जाऊ, जय शिवराय, हर हर. चला बाय बाय. शौर्य बाय कर.